शहरातील मेडीकव्हर हॉस्पिटलचे cardiac surgeon doctor Manish Puranik आणि तज्ज्ञांच्या टीमने अनेक व्याधींनी ग्रस्त असलेल्या तेरा वर्षीय मुलीची आव्हानात्मक आणि दुर्मिळ असलेली मिनिमल इन्व्हेसिव्ह डबल व्हॉल्व्ह शस्त्रक्रिया दुर्बीणद्वारे चार सेंटीमीटरच्या कीहोलमधून यशस्वी पार पाडली. या यशस्वी शस्त्रक्रियेबद्दल आज त्यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. पाहुयात.
आपल्याला माहिती आहे की हृदय शस्त्रक्रिया म्हटलं की विचार येतो तो मारुती रायाने जशी छाती समोरून उघडली होती तशी उघडणार आणि मग हृदयावर जे काय उपचार करायचे ते केले जातील. याच्यामुळे होणाऱ्या जी इजा असते, हाड फ्रॅक्चर, ते जुळून येण्यासाठी लागणारा दोन तीन महिन्याचा अवधी, त्या दरम्यान होणारा रक्तस्राव, इन्फेक्शनचे चान्सेस, नंतर भरून येणारे व्रण जे आहेत ते उभारतात, त्याला केलॉइड्स म्हणतात, या सगळ्या त्रासांपासून वाचवण्यासाठी आणि पेशंट्सना अगदी वेदनारहित हृदय शस्त्रक्रियेचा अनुभव देण्यासाठी आम्ही आता मेडिकवर छत्रपती संभाजीनगर येथे हीच शस्त्रक्रिया आहे, हुबेहूब तीच शस्त्रक्रिया जी आम्ही इथून उघडून करतो, तीच शस्त्रक्रिया आधी अगदी दोन फासळ्यांच्या मधून जाऊन छोट्या चिऱ्याने आणि रिजनल ॲनेस्थेशियाच्या मदतीने करतो. त्यामुळे हृदय लवकर रिकवर होतो, रक्तस्राव कमी होतो, वेदनारहित शस्त्रक्रिया होते आणि त्यामुळे लोक दोन तीन आठवड्यातच अगदी पूर्ववत आपल्या कामाला लागू शकतात. यामुळे येणारे जे व्रण आहेत ते इतके दिसेनासे असतात की पेशंट्सना नंतर जाणवतही नाही आपलं ऑपरेशन कुठून झालेलं आहे असं. ही अगदीच आपल्या रुटीन पारंपरिक शस्त्रक्रिया इतकीच सेफ शस्त्रक्रिया आहे, प्लस रिकव्हरी खूप फास्ट होते.